राज्यातील सर्व रेशन कार्ड धारकांना रेशन कार्डवर आता दोन हजार रुपयांची रक्कम मिळणार आहे. सरकारकडून जी आर देखील काढण्यात आलेला असून राज्यातील बावीस जिल्ह्यामध्ये रेशन कार्डवर रोख रक्कम देण्याचे जाहीर करण्यात आले आहे. जर तुम्हालाही पिवळे व केशरी रेशन कार्डवर दोन हजार रुपयाची रक्कम हवी असेल आणि सोबतच दहा वस्तू मोफत हव्या असतील तर तुम्हाला सरकारने सांगितलेले हे महत्त्वाचे काम पूर्ण करून घ्यावं लागणार आहे. सरकारमार्फत आता पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी पाच कागदपत्र तयार ठेवायला सांगण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे या योजनेसाठी सरकारमार्फत काही अटी देखील सांगण्यात आल्या आहेत. तर या अटी नेमक्या कोणत्या आहेत? पिवळ्या व केशरी रेशन कार्डवर मिळणाऱ्या रकमेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर लक्षपूर्वक व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. नरेंद्र मोदी यांनी कोणती पाच कागदपत्रे तयार ठेवायला सांगितली आहेत, कोणते बावीस जिल्हे या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरले आहेत. आता रेशन कार्डवर फक्त गहू तांदूळ नाही तर रेशन कार्डवर रोख रक्कम देखील देण्याचे सरकारने जाहीर केले आहे. केंद्र शासनाकडून रेशन कार्डवर नवीन योजना सुरू करण्यात आली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून रेशन कार्डवरती दहा वस्तू मोफत देण्याचे जाहीर करण्यात आले आहे. रेशन कार्ड धारकांसाठी अखेर आनंदाची बातमी आली असून रेशन कार्डवर आता गहू तांदूळ यासोबतच दहा वस्तू देखील मोफत मिळणार आहेत. त्याचप्रमाणे रोख रक्कम दोन हजार रुपये देखील मिळणार आहेत. रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे, परंतु याचा लाभ सर्व नागरिकांना मिळणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलेल्या अटीमध्ये जे नागरिक बसत असतील फक्त अशाच नागरिकांना या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. त्यामुळे या अटी कोणत्या आहेत ते नक्की पाहून घ्या. राज्यातील जवळपास सात कोटीहून अधिक नागरिकांना या योजनेचा फायदा हा होणार असून या योजनेअंतर्गत दैनंदिन जीवनातील वस्तू पिवळे व केशरी रेशन कार्डधारकांना देण्याचे सरकारने घोषित केले आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नरेंद्र मोदी साहेबांनी पात्र नागरिकांची यादी सुद्धा पाठवली आहे. त्यानुसारच या योजनेच्या हप्त्या वाटपाला सुरुवात होईल. ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्या अगोदर सरकारकडून तुमची पडताळणी करण्यात येणार आहे आणि तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपयांची रक्कम ही थेट डीबीटीच्या मार्फत ट्रान्सफर केली जाणार आहे. सरकारकडून यामध्ये काही अटी देखील लावण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्र शासनाकडून नवीन अटी नमूद करण्यात आल्या आहेत. रेशन कार्ड धारकांसाठी सर्वात महत्त्वाची अट या योजनेचा लाभ घेण्यासाठी लागू करण्यात आलेली आहे ती म्हणजे तुमच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड हे असलंच पाहिजे. ज्या व्यक्तीकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड आहे त्यांनाच या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. त्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपयांची रक्कम ही ट्रान्सफर होणार आहे. पांढरे रेशन कार्ड असणाऱ्या नागरिकांना या योजनेचा लाभ मात्र मिळणार नाही. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची अट म्हणजे तुमचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असायला हवं. अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या नागरिकांनाच रेशन कार्डवरती आता गहू आणि तांदूळ यासोबत दहा वस्तू देखील मोफत मिळणार आहेत. रेशन कार्ड धारकांनो, तुमच्याकडे महत्त्वाचं कागदपत्र या ठिकाणी असायला हवं ते म्हणजे तुमचं आधार कार्ड. या योजनेचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड बरोबरच तुमच्याकडे आधार कार्ड देखील असणं महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतरच रेशन कार्ड धारकांनो, तुमचं बँक सेडिंग ॲक्टिव्हेटेड सुद्धा असायला पाहिजे.
तुमच्या बँक खात्याशी तुमचं आधार कार्ड लिंक असलं पाहिजे, कारण ही दोन हजार रुपयांची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तुम्ही गहू आणि तांदूळ रेशन दुकानातून आणू शकता. दहा मोफत वस्तू देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत, पण जी काही रोख रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे ती थेट तुमच्या बँकेमध्ये जमा होणार आहे. त्यामुळे तुमचं बँक सेव्हिंग ॲक्टिव्हेटेड असणं महत्त्वाचं असणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड धारकांनो तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला देखील असायला हवा. हा उत्पन्नाचा दाखला महत्त्वाचं कागदपत्र म्हणून काम करत असतो, कारण यावरून तुमचं थेट उत्पन्न ठरवलं जातं. त्याचप्रमाणे रेशन कार्ड धारकांनो तुमच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड असलेच पाहिजे आणि तुम्ही या अटीमध्ये बसत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. परंतु कोणत्या जिल्ह्यामध्ये ही योजना लागू करण्यात आली आहे हे देखील जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे, कारण फक्त याच जिल्ह्यातील नागरिकांना या योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण जाणून घेऊयात की कोणत्या जिल्ह्यामध्ये रेशन कार्डवर रोख रक्कम देण्याचे जाहीर करण्यात आलेलं आहे. या बावीस जिल्ह्यांची यादी आपण पाहूयात. जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे, त्यामध्ये यवतमाळ जिल्ह्याचा समावेश आहे. जर तुमच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असेल आणि तुम्ही गडचिरोली जिल्ह्यामधील असाल तर गडचिरोली जिल्ह्यामधील नागरिकांसाठी देखील अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये रेशन कार्डवरती दहा वस्तू मोफत मिळणार आहेत. नरेंद्र मोदी साहेबांनी जी जिल्ह्यांची यादी जाहीर केली आणि फडणवीस सरकारला दिलेली आहे त्यामध्ये नंदुरबार जिल्ह्याचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये रेशन कार्डवरती नवीन योजना लागू करण्यात आली असून रेशन कार्डवर नंदुरबार जिल्ह्यामधील नागरिकांना सुद्धा हा लाभ मिळणार आहे. नंतर आहे चंद्रपूर हा जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्यामधील नागरिकांना पिवळे व केशरी रेशन कार्डवरती रोख रक्कम देण्यात येणार आहे. त्यानंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये पिवळे व केशरी रेशन कार्ड असणाऱ्या नागरिकांना सुद्धा दहा वस्तू मोफत मिळणार आहेत. त्यानंतर धुळे जिल्ह्यातील नागरिकांना फक्त गहू आणि तांदूळ रेशन कार्डवरती मिळणार नाही, तर त्यासोबतच आणखी दहा वस्तू देखील धुळे जिल्ह्यातील नागरिकांना सुद्धा मिळणार आहेत. त्याचबरोबर धुळे जिल्ह्यातील नागरिकांना रेशन कार्डवरती रोख रक्कम म्हणजे दोन हजार रुपये देखील मिळणार आहेत. नरेंद्र मोदी साहेबांनी रेशन कार्डवरती नवीन योजना लागू केली असून पालघर जिल्ह्यातील नागरिकांना या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. पालघर जिल्ह्यामध्ये देखील पिवळे व केशरी रेशन कार्डवरती दोन हजार रुपयांची रोख रक्कम नागरिकांना मिळणार आहे. पिवळे व केशरी रेशन कार्डवरती ज्या काही दहा वस्तू तुम्हाला मिळणार आहेत त्या अहमदनगर जिल्ह्यातील नागरिकांना देखील मिळणार आहेत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये रेशन कार्डवरती नवीन योजना लागू करण्यात आलेली आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्याचा देखील समावेश या बावीस जिल्ह्यांच्या यादीमध्ये झालेला असून सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील रेशन कार्डवरती मिळणाऱ्या योजनांचा लाभ चालू करण्यात आलेला आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना सुद्धा दहा वस्तू मोफत मिळणार आहेत. सरकारकडून रेशन कार्डवरती जी काही योजना लागू करण्यात आलेली आहे त्यामध्ये सातारा जिल्ह्याचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. सातारा जिल्ह्यातील पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांना दहा वस्तू मोफत मिळणार असून रोख दोन हजार रुपये एवढी रक्कम मिळणार आहे.
त्यानंतरचा जो काही जिल्हा आहे तो आहे हिंगोली हा जिल्हा. या जिल्ह्यातील नागरिकांना सुद्धा मोफत दहा वस्तू आणि रोख रक्कम दोन हजार रुपये मिळणार आहेत. त्यानंतर आहे गोंदिया, भंडारा, नांदेड, यवतमाळ, सांगली, बीड, नाशिक, वर्धा, छत्रपती संभाजीनगर, अकोला, लातूर. तर अशा प्रकारे बावीस जिल्हे या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरले असून बावीस जिल्ह्यामध्ये रेशन कार्डवरती योजना चालू होणार आहे. परंतु रेशन कार्डवरती तुम्हाला कोणत्या दहा वस्तू मिळणार आहेत हे देखील आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर आता रेशन कार्डवरती फक्त गहू किंवा तांदूळ मिळणार नसून तर तुम्हाला पुढच्या महिन्यापासून तुमच्या रेशन कार्डवर खाद्यतेल देखील मिळणार आहे. तुम्हाला खाद्यतेलाची एक पिशवी देखील तुमच्या रेशन कार्डवरती मिळणार आहे. त्यानंतर रेशन कार्ड धारकांना रेशन कार्डवरती विविध प्रकारच्या डाळी देखील मिळणार आहेत. आता तुम्हाला रेशन कार्डवरती हरभरा डाळ, तूर डाळ देखील या ठिकाणी मिळू शकते. रेशन कार्ड धारकांनो, तुमच्याकडे जर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर आता तुम्हाला गहू तांदळासोबतच शेंगदाणे देखील मिळणार आहेत. सरकारकडून आता रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली असून रेशन कार्डवरती आता तुम्हाला साखर, मीठ, रवा, मसाले, तेल, त्याचप्रमाणे पीठ, मैदा, डाळी, त्यामध्ये हरभरा डाळ, तूर डाळ, शेंगदाणे, मिरची पावडर इत्यादी वस्तू सुद्धा तुम्हाला आता रेशन कार्डवर मिळणार आहेत. पण रेशन कार्ड धारकांनो, आता या दहा वस्तू सरकारने जाहीर केलेल्या असल्या तरी सुद्धा तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी असली तरी देखील तुम्ही या सर्व योजनांच्या अटीमध्ये बसणं अत्यंत गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर जी काही दोन हजार रुपयांची रक्कम तुम्हाला रेशन कार्डवरती देण्यात येणार आहे तर ती थेट तुमच्या बँक खात्यामध्ये डीबीटीच्या मार्फत जमा होणार आहे. त्यामुळे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड धारकांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी केंद्र सरकारकडून देण्यात आली आहे. कारण की ही जी काही योजना आहे ती केंद्र सरकारकडून लागू करण्यात आली आहे. त्याचबरोबर हा जो काही निधी आहे तो निधी केंद्र सरकारकडून दिला जाणार आहे. केंद्र सरकारकडून बँकांना निधी देण्यात येणार असून तुमच्या बँक खात्यामध्ये रक्कम ही ट्रान्सफर केली जाणार आहे. अखेर केंद्र सरकारकडून सर्व पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी देण्यात आली असून हा अतिशय महत्त्वाचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी घेतलेला आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.